गेल्या दोन अडीच वर्षांपासून ज्या अनधिकृत दर्ग्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लढा उभारला होता, आज तो लढा यशस्वी झालेला आहे. सिडको प्रशासनाने शहर पोलिसांच्या, पनवेल शहर पोलिसांच्या मदतीने हा दर्गा आज जमीनदोस्त केलेला आहे. त्याबद्दल सिडको प्रशासन आणि पोलिसांचे मनापासून आभार. हा दर्गा फक्त धार्मिक मुद्दा म्हणून याच्या मागे आम्ही लागलो नव्हतो, तर राष्ट्रीय सुरक्षिततेला या दर्ग्यामुळे धोका निर्माण झाला होता. लोकनेते दिबा पाटील एअरपोर्ट हे या दर्ग्यावरून अगदी नजरेच्या टप्प्यात होतं आणि अनेक संशयास्पद हालचाली या दर्ग्याच्या आजूबाजूने घडत होत्या, ज्याबद्दलची माहिती वेळोवेळी आम्ही प्रशासनाला देत होतो. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत थांबा, त्याच्यानंतर हा दर्गा निश्चित तोडला जाईल, कारण तो अनधिकृतच होता. त्याला अनेक नोटीसी सुद्धा सिडकोने दिलेल्या होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा प्रशासनाचे आभार आणि अशाच पद्धतीने कुठेही अनधिकृतपणे दर्गे वगैरे उभे राहणार असतील तर त्यांना आम्ही विरोध करणार. ते तुटेपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.